नमस्कार, Jummy's Kitchen आज मी आपल्याला Prawns Karanji दाखवणार आहे. आता साधारण ही एक वाटी आपण प्रॉन्स घेत आहोत बारीक करून, पण त्या कशा कट करायच्या ते मी दाखवते. आपण विळीवर करू शकता, कात्री असेल फिशची तर ती घेऊ शकता. आणि ह्यानी असे बारीक तुकडे करून घ्यायचे. या कोलंबीला मी हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून ठेवलेले आहे. आता प्रथम आपण पॅन तापत ठेवूया. आता हे बटर आहे, बटर ते आपण पॅनमध्ये घालूया. बटर चांगलं गरम होऊ दे. आता हे आपलं बटर चांगलं तापलेलं आहे, त्याच्यात आपण हा लसूण घालून घेऊया, बारीक चिरलेला लसूण जरा परतून घेऊया. या लसणाच्या मी सात पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरून घेतल्या आहेत कारण त्या मोठ्या होत्या. जर आपल्याला मोठा लसूण नाही मिळाला, लहान असेल तर नऊ पाकळ्या लसूण घ्या. आता हा मीडियम साईजचा एक मी कांदा घेतलेला आहे, त्यात मी एक मिरची घेतलेली आहे. आपल्याला आवडत असल्यास मिरची घाला, नाही घातली तरी चालू शकते. कांदा आपला मीडियम साईजचा आहे, तो आपण बटरमध्ये चांगला परतून घेऊया. आता बटरमध्ये ऑलरेडी मीठ असल्यामुळे मी जरा मीठ थोडंच घालत आहे, अर्धा चमचा. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर लाल होतो. आता आपण या कांद्यामध्ये कोलंबी घालून घेऊया.
कोलंबी चांगली परतून घेऊया. आता मी ही जी मिरी एक चमचा घेतली आहे ती याच्यात आपण घालून घेऊ. आता हे आपले प्रॉन्स शिजलेले आहेत, तर एक कप दूध घालून घ्यावं. या थोड्या दुधामध्ये एक चमचा मैदा घातला आहे आणि त्या मैद्याच्या गुठळ्या सगळ्या काढून घेऊन मैदा प्लेन करावा. आता ही मी दुधात मैदा घालून घेतलेला ह्याच्यात ओतत आहे. आता हे दीड पाकीट किसलेलं चीज मी ह्याच्यात घालत आहे. त्याच्यामुळे त्याला जरा एक क्रीमी टेक्स्चर येईल. आता मी हे जरा आटवून घेते. आता हे आपण जे मिश्रण केलं कोलंबीचं ते एकदम घट्ट झालेलं आहे. आता मी हे काढून थंड करायला ठेवते, त्याच्या आधी गॅस बंद करते. आता मी या डिशमध्ये हे काढून घेते. आता आपण हा मैदा आहे एक वाटी, हे परफेक्ट मेजरमेंट आहे.
मैदा घ्यावा, त्याच्यात एक अर्धा चमचा मीठ घालावं आणि दोन चमचे तूप घालावं. आणि हा मैदा चांगला तुपात आधी मिक्स करून घ्यावा. आता करंजी करण्यासाठी लागणारा मैदा मी तयार केलेला आहे, तर तूप चांगलं मिसळून घेतलेलं आहे. आणि हे बघा, असं गोळा होतोय म्हणजे आपलं मैदा बरोबर झाला. आता मी याच्यात थोडं थोडं पाणी घालून मैदा मळून घेते. आता आपण या मैद्याच्या दोन भाग करून घेतलेत, गोल करून ते करंजीसाठी चिरून घेऊया. साधारण या एका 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 वाटी मैद्यामध्ये बारा ते चौदा करंज्या होतात. आता आपण तेलाचा पॅन इथे ठेवत आहोत तळण्यासाठी, म्हणजे मंद आचेवर तेल तापत राहील. आता मै मैद्याच्या चौदा लाट्या झालेल्या आहेत. आता आपण एक एक करंजी करून घेऊ. ही जरा पोळी पातळ लाटावी. आता आपण ही लाटी लाटून घेतलेली आहे, त्याच्यात हे सारण भरून घ्यावं.
आता साईडला पाणी लावावं. ही आपली करंजी तयार झाली. या करंज्या अशा पण करता येतात. हे जरा ओल्या कपड्याखाली झाकून ठेवते. आता ही दु-, दुसरी आपली करंजी तयार तयार झाली आहे. आता मी या दोन प्रकारे केलेल्या आहे केलेल्या आहेत. हे एक कट करून घेतली आहे आणि ही कट केली नाही आहे, नुसती अशी प्रेस केलेली आहे. आपल्याला जसं आवडेल तसं करा. आता बघा छान रंग आलेला आहे करंजीला. आता आपल्या ह्या करंज्या तळून झालेल्या आहे. मी टिश्यू पेपरवर काढून घेते.
आता मी सर्व या करंज्या करून घेते अशाच प्रकारे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझे पुढील सर्व व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. आता एक कप मैद्यामध्ये या आपल्या चौदा करंज्या झालेल्या आहेत. मी तुम्हाला खाऊन दाखवते. एकदम सुंदर झालेली आहे.